नमस्कार मंडळी, आज आपण soyabinvadychibhaji बनवणार आहोत. तर soyabinvadyची ज्यावेळेस आपण भाजी बनवतो ना, तर अगदी वेगळ्या पद्धतीने आपण बनवलेली आहे. त्याचा रस्सा म्हणजे ग्रेव्ही आणि सोयाबीन वड्यासुद्धा अगदी चवदार लागतील. नुसतं आपण बऱ्याच वेळेस काय करतात सगळेजण, त्या ग्रेव्हीमध्ये चांगल्या लागत नाही, म्हणजे आवडत नाहीत बऱ्याच जणांना, तर बरेच जण खात नाही, पण त्याची चव अगदी अप्रतिम असेल अशा पद्धतीने आपण सोयाबीन वड्याची सुद्धा recipe केलेली आहे त्यामध्ये ग्रेव्हीमध्ये. तर अगदी परफेक्ट आणि सगळ्यांनाच आवडेल अशी भाजी आहे. तर नक्कीच ट्राय करून बघा. तर ती कशी करायची आपण बघणार आहोत इथे. त्यासाठी आपल्याला सगळ्यात अगोदर लागणार सोयाबीन वड्या. तर ह्या घ्यायच्यात आपल्याला आकाराने घ्यायच्या, तुम्हाला जेवढ्या हवं हव्या असतील तेवढ्या घ्यायच्या आहेत. पण त्या काय करायच्या, स्वच्छ म्हणजे एका भांड्यात घ्यायच्या, मस्त उकळलेलं पाणी, खळखळून उकळी आलेलं पाणी जे असतं ना गरम, ते घ्यायचं आहे आणि त्या सोयाबीन वड्यामध्ये आपल्याला एका भांड्यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि नंतर झाकण ठेवून याला बाजूला ठेवायचं आहे. नंतर करायची आपल्याला मसाल्याची तयारी. तर मसाल्याची तयारी करण्यासाठी मी एक पॅन घेतला आहे. पॅनमध्ये अर्धा चमचा तेल घालायचं आहे, एक कांदा घ्यायचा आहे मीडियम आकाराचा, म्हणजे खूप मोठाही नाही खूप लहानही नाही, मीडियम आकाराचा जो कांदा असतो, आणि खूप छोटाले असतील तर दोन घ्या, आणि खूप मोठा असेल तर एकही घेतला तरी चालेल, पण एक कांदा घेतला आहे मी त्यामध्ये. आणि आपल्याला कांदा चांगला रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा चांगला ट्रान्सपरंट झाला आहे आता. त्यानंतर आपण इथे आणि एकसारखं त्याला भाजणी करून घ्यायची, करपू द्यायचं नाही आहे, नाहीतर काय होईल तुमच्या भाजीची चव थोडीशी बिघडू शकते. तर कांदा चांगला ट्रान्सपरंट आणि थोडासा ब्राऊन कलर आलेला आहे, तर एका साईडला करायचा आहे आणि गॅस थोडासा कमी करायचा आहे. त्या स्टेजवरती घालायचे आपल्याला चार ते पाच खोबऱ्याचे काप घालायचे आहेत. तर खोबऱ्याचे कापसुद्धा आपल्याला चांगले ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित त्याची चवसुद्धा छान लागेल भाजीमध्ये. तर येथे ब्राऊन होईपर्यंत आपण खोबऱ्याचे काप भाजून घेतलेत. तर आता पुढची तयारी करायची आपल्याला, म्हणजे कांदा आणि खोबरं एकसारखं मिक्स करून घेतलं आहे मी, म्हणजे काय होईल, का राहिलेला कांदा आणि राहिलेलं खोबरं भाजायचं जे आहे ते एकसारखं भाजून जाईल. तर त्या स्टेजवरती घालायचं आपल्याला एक टोमॅटो. टोमॅटोसुद्धा आपल्याला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. गॅस इथे थोडासा कमी करून घेतला तरी चालेल आणि एकसारखं हलवत असाल तर फुल ठेवला तरीही चालेल. तर मी थोडासा कमी करून घेतला आहे आणि टोमॅटो घातल्यानंतर आपल्याला चांगलं टोमॅटो मऊ करून घ्यायचं, म्हणजे भाज भाजून घ्यायचं आहे. मऊ म्हणजे भाजून घ्यायचं आहे त्याला, जोपर्यंत टोमॅटोला चांगले डाग पडत नाही ना तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे, त्याची भाजीला चव छान येते. तर कांदा, टोमॅटो आणि खोबरं व्यवस्थित भाजून झालं आहे आपलं. आता काय करायचं आपल्याला, त्यामध्ये घालायच्या लसण पाकळ्या, आठ ते दहा मी इथे लसण पाकळ्या घातल्यात, त्यासुद्धा आपल्याला त्यासोबत भाजून घ्यायचं आहे. आता इथे गॅस एकदम कमी केला आहे मी, कारण करपू नये म्हणून आपण गॅस कमी करून घेतोय. नंतर घालाय आल्याचा एक इंच तुकडा त्यामध्ये, तो सुद्धा आपल्याला त्यामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे आणि म्हणजे भाजून घ्यायचा आहे, फ्राय म्हणजे भाजून घ्यायचा आहे.
तर हे झालं आपलं भाजून एकसारखं त्याला हलवून घेतलं आहे आपण आणि आपलं लसूणसुद्धा थोडासा भाजून झालेला आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर थोडासा बदललेला आहे. भाजल्यामुळे काय होतं, मसाल्यात चव जी लसणाची येते ना ते अगदी अप्रतिम येते. तर थोडासा गॅस वाढवून घेतला मी, कारण आपल्याला लसणालासुद्धा थोडेसे डाग डाग पाडून घ्यायचे भाजण्याचे, म्हणजे आपलं हे सारण पूर्ण भाजून होईल. तर इथे गॅस बंद केला आहे आता मी आणि आपलं लसण, अद्रक आणि टोमॅटो आणि सगळं साहित्य जे आहे आपण वापरलेलं आहे ते पूर्ण अगदी व्यवस्थित भाजून झाले. तर हे थंड करण्यासाठी मी याच पॅनमध्ये ठेवते, म्हणजे भांडे भरवायची गरज पडणार नाही आहे. तर आता झालं आहे आपलं थंड सारण. तर मिक्सरचं छोटं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये घालायचं आपलं वाटण, आपण जे भाजून घेतलं वाटण करण्यासाठी ते घालायचं आहे आणि आपल्याला थोडंसं पाणी घालून त्याचं वाटण करून घेऊ शकतो आपण. तर अगोदर एकदा तसंच वाटण करून घेतलं आहे मी आणि नंतर आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे पाणी. तर अर्धा कप मी त्यामध्ये पाणी घातलं आहे, म्हणजे अर्धी वाटी पाणी घातलं आहे. आणि पाणी घातल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. झाकणाचा सुद्धा आपल्याला पूर्ण मसाला काढून घ्यायचा आहे, म्हणजे पूर्ण मसाल्याची पेस्ट जी आहे ती अगदी बारीक झाली पाहिजे. जितकी बारीक होईल तुमचा मसाला अगदी स्मूथ लागेल. तर हा झाला मसाल्याचं वाटण करून आपलं, तुम्ही बघू शकता मस्त स्मूथ असे वाटण झालेले आहे. म्हणजे आपला मसाला रेडी झाला आहे. अगदी सोपा आहे मसाला, असं काही नाही की खूप काही साहित्य लागतं आहे, पण प्रोसिजर जी आहे ती अगदी मस्त आहे. हा झाला आहे मसाला. तर आता आपल्याला सोयाबीन सोयाबीनच्या वड्या ज्या आहे त्या बघायच्या आहेत. तर ते छान टम्म फुगलेले आहेत आणि गरम पाणी आहे अजून, तर थोडंसं मी काय करणार आहे, हे पाणी पूर्ण काढून टाकायचं आहे आणि नंतर त्यामध्ये थंड पाणी घेऊन त्या पिळून घ्यायचं आहेत, कारण गरम पाण्यामुळे आपल्याला त्याला हातसुद्धा लावता येऊन नाही राहिला. तर मी काय करणार आहे आता, त्यातलं पाणी काढून घेतलं आणि थंड पाण्यात घातल्यानंतर थोडंसं तरी गरम आहे थोडंसं, तर इथे तुम्ही बघू शकता पूर्ण पाणी आपल्याला त्यातलं बाहेर काढायचं आहे. फक्त दाबताना तुटल्या नाही पाहिजे याची काळजी घ्या, कारण ग्रेव्हीमध्ये ज्यावेळेस त्या जातात ना तर तुम्ही म्हणजे नॉनव्हेज खात असाल ना तसा फील येतो आहे आपल्याला. अगदी मस्त दिसत आहेत ग्रेव्हीमध्ये आणि भाजीसुद्धा खावीशी वाटते बघूनच. तर खाल्ल्यानंतर तर चव तर फारच वेगळी आहे, तो काही प्रश्नच नाही आहे. तर इथे सोयाबीन वड्यातलं पाणी पूर्ण बाहेर काढते मी, पिळून पिळून काढते आणि इथे तुम्ही बघू शकता अजिबात आपण त्यामध्ये पाणी ठेवलेलं नाही आहे आणि तुटूसुद्धा दिलेलं नाही. आपण पूर्ण एका हातात घेऊन पूर्ण काढले मी पाणी, जितकं पाणी बाहेर काढता येईल तितकं काढून घेतलेलं आहे. आणि ह्या बघा आपल्या सोयाबीन वड्या पाण्यातून बाहेर काढलेल्या आपण आणि मस्त टम्म फुगलेल्या आहेत त्या, परत गरम पाण्यामध्ये ज्या घातल्यात ना आपण त्या छान फुगल्यात. तर ह्या झाल्या आपल्या सोयाबीन वड्या रेडी. आता आपल्याला त्या सोयाबीन वड्यांना छान टेस्ट द्यायची आहे, त्यासाठी काय करायचं, एक बाऊल घ्यायचा म्हणजे भांडं घ्यायचं आहे, चांगला एक चमचा लसूण अद्रक पेस्ट घालायची, थोडंसं मीठ घालायचं आहे, आपल्या सोयाबीन वड्याच्या आकाराने मीठ घालायचं, अर्धा चमच्याला कमी थोडंसं लाल मिर्च पावडर घालायची. हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आणि एकजीव करून घेतलं म्हणजे मीठ, लसूण अद्रक पेस्ट आणि लाल मिर्च पावडर एकजीव करून घेतली ना, ते आपल्याला सोयाबीन वड्याला लावून घ्यायचं आहे. तर ह्या आपल्याला सोया सोयाबीनच्या वड्या ज्या आहेत त्या घालायच्या त्यामध्ये आणि हाताच्या साह्याने आपल्याला मस्त त्याला मसाला लावून घ्यायचा आहे, ते म्हणजे मॅरिनेशन करायचं त्याचं. तर ह्या मसाला लावल्याने काय होईल, तुमचं जो ग्रेव्हीमध्ये आपण जेव्हा soyabinvadi टाकतो ना त्याची चव अगदी छान येईल तुम्हाला, म्हणून आपण त्याला ही पेस्ट लावलेली आहे, तयार केलेली. तुम्हाला अजून काही घालायचं असेल गरम मसाला तर घालू शकता, पण ऑलरेडी आपण गरम मसाला भाजी ग्रेव्हीमध्ये वापरणार आहोत. फक्त आपल्याला याला टेस्ट द्यायची आहे म्हणून आपण थोडंसं अद्रक लसूण पेस्ट आणि हे घातलेलं आहे. ते झालं आहे आपलं चांगलं मॅरिनेशन करून, म्हणजे त्याला लावून झालं आहे. ते ठेवायचं आहे बाजूला. कढईमध्ये चांगलं दोन चमचे तेल घातले मी. दोन चमचे तेल घातल्यानंतर आपल्याला घालायची जी आपण वाटणाची पेस्ट करून घेतली, तुम्ही वाटण करून घेतलं आहे ना, ते घालायचं त्यामध्ये. पूर्ण पेस्ट घालून टाकायची, कारण ग्रेव्हीसुद्धा आपल्याला तितकीच प्रमाणात लागेल. आणि हो, तुमचे मेंबर जर जास्त असतील तर थोडंसं प्रमाण तुम्ही भाजताना ग्रेव्हीचं वाढू शकता आणि सोयाबीन वड्याचं सुद्धा तेवढी क्वांटिटी तुम्ही ॲडजस्टमेंट करू शकता. तर हा मसाला आपल्याला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत आपण त्याला फ्राय करून घेणार आहोत. म्हणजे आपल्या मसाल्याची जी जी चव आहे ना ती मस्त झाली पाहिजे. तर तुम्ही इथे बघू शकता रंगसुद्धा बदलला आहे आणि मसाल्याला तेलसुद्धा छान सुटलेलं आहे. हेच ते काय म्हणतात त्याला, आपण मसाला कसा फ्राय झाला हे तेव्हा कळतं आहे आपल्याला. तर अगदी मसाला फ्राय करून झाल्यानंतर मी दोन चमचे घरगुती गरम मसाला घातला. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. एक चमचा लाल मिर्च पावडर घातली, एक चमचा धणे पावडर घातली, अर्धा चमचा हळद घातली आणि मार्केटमधला माझ्या आवडीनुसार मी त्यामध्ये मसाला घातला आहे अर्धा चमचा. पण मी जो घरी मसाला केला आहे ना त्याने कलर खूप छान येतो भाजीला आणि चव तर विचारूच नका. मी म्हणते तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा तो मसालासुद्धा. त्याने भाजी तुमची कुठलीही असो अगदी चवदार बनेल, म्हणजे छान टेस्ट येईल भाजीला. तर अगदी मस्त आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता पाणी आपण घातलं आहे अर्धा ग्लास त्यामध्ये आणि मसाला आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. तर फ्राय करताना गॅस कमी जास्त म्हणजे कधी कमी करायचा आहे कधी वाढवायचा आहे असं करून आपल्याला मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. जसं जसं त्याला तेल सुटेल आणि तुमची ग्रेव्ही फ्राय होईल तसं तसं मसाल्याची टेस्ट अजून छान येईल. फक्त आपल्याला मसाला जळू द्यायचा नाही आहे. तर ती ग्रेव्ही फ्राय होईपर्यंत आपल्याला काय करायचं, एक पॅन घ्यायचा आहे. पॅनमध्ये घालायचे आपल्याला अर्धा चमचा तेल चांगला गरम करून घ्यायचं पॅन आणि त्यामध्ये घालायचे आपल्या सोयाबीनच्या वड्या. तुम्ही म्हणाल हे काय, आपण ज्यावेळेस मॅरिनेशन करून घेतले त्याचं आणि नंतर त्याला फ्राय पण करून घेतोय, त्याची टेस्ट अगदी अप्रतिम लागते, खरंच खूप छान लागते. तुम्ही खाऊ शकता, जे न खाणारे सुद्धा खातील, माझी गॅरंटी आहे.
तर इथे चांगल्या फ्राय करून घेतल्यात मी, चांगले थोडेसे डाग पण पडायले. आता गॅस बंद करायचा आहे आपल्याला, नंतर त्यावर गरम करून घेते मी, कारण आपल्याला घर म्हणजे त्याला जास्त भाजून नाही घ्यायचं आहे, पण नॉर्मल गरम करून घ्यायचं आहे. त्याची टेस्ट जी आहे आतपर्यंत गेली पाहिजे, म्हणून आपण थोड्याशा ड्राय करून घेतो आहे. आणि थोडेसे वरतून भाजले की त्याची टेस्टसुद्धा छान येते. तर इथे तुम्ही बघू शकता थोडेसे त्याला डाग पण पडलेले आहेत आणि मस्त आपल्या सोयाबीनच्या वड्या भाजून पण झालेल्या आहेत. तर आता आपला तो मसाला फ्राय होतोय तिकडे आणि वड्यासुद्धा आपल्या छान झाल्यात. जो मसाला आपला फ्राय होतोय तो तो रंग त्याचा विचारूच नका आणि चव पण खूप छान, किचनमध्ये छान दरवळतोय स्मेल त्याचा. तर आपला मसाला फ्राय झाल्यानंतर चांगला मी पाच ते सात मिनटं मसाला फ्राय करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर घालायचं आपल्याला कोथिंबीर. कोथिंबीर घातलं की परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि चवीनुसार आपल्याला त्यामध्ये मीठ घालायचं आहे. आपल्याला ग्रेव्हीच्या आकाराने मीठ घालायचं. आपण सोयाबीन वड्यामध्ये सुद्धा थोडंसं मीठ घातलेलं आहे, तर ग्रेव्हीच्या आकाराने तुम्ही इथे मीठ घालू शकता. मीठ घातल्यानंतर कोथिंबीर घातल्यानंतर मसाला एकदा परत एकदा मिक्स करून घ्यायचा, फ्राय नाही करायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स करून झालं की त्यात घालायच्या आपल्या फ्राय करून घेतलेल्या सोयाबीनच्या वड्या. आणि ह्या घातल्यानंतर थोडासा कोथिंबीरसुद्धा घातला, हातात होता म्हणून घातला, असं काही नाही की तुम्ही लगेचच थोडंसं कोथिंबीर घालावं असं काही नाही आहे. तर इथे मस्त तुम्ही बघू शकता आणि जो मसाला त्याला लागणार आहे ना त्या सोयाबीनच्या वड्याला, तो खरंच खूप छान झालेला आहे. तर एकसारख्या चमच्याने हलवून घ्यायच्या, म्हणजे तो मसाल्यामध्ये सुद्धा आपल्याला त्या थोड्याशा फ्राय करून घ्यायच्या आहेत एका मिनिटासाठी, जास्त नाही पण एका मिनिटासाठी आपण त्याला चांगलं मसाल्यामध्ये फ्राय करून घेणार, म्हणजे अजूनसुद्धा त्याचा स्वाद छान येईल. आतमध्ये जो मसाला जातोय ना त्याने सोयाबीनची वडी अगदी खास लागते खायला, म्हणजे छान लागते. गरम पाणी करून घातलं तर अतिउत्तम, नसेल घातलं तरी थंड पाणीसुद्धा घालू शकता, पण मी चांगलं एक ग्लास पाणी घातले, परत अर्धा ग्लास पाणी घालणार आहे, कारण आपल्याला मसाल्याची क्वांटिटी चांगली भरपूर आहे. तर त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, थोडीशी ग्रेव्ही जी आहे ती अगदी पातळ नाही पण थोडीशी घट्ट अशी ठेवायची आहे, जास्त पातळ नाही करायची आहे. पाण्यासारखी पातळ जर केली तर आपल्या सोयाबीनच्या वड्या आपल्याला इतक्या छान लागणार नाही आहे. तर ग्रेव्हीची जी क्वांटिटी आहे ती थोडीशी घट्ट, म्हणजे जास्त घट्ट नाही आहे पण अगदी रस्सेदार आणि थोडीशी स्मूथ आणि थोडंसं टेक्चर तिचं पनीरच्या भाजीसारखं असलं पाहिजे, तेव्हा तुम्हाला छान लागेल. पण तुम्हाला जर हवं अस हवं असेल की थोडंसं पातळ घ्यायचं आहे तर असं काही नाही, गरम पाणी टाकून तुम्ही पातळसुद्धा करून घेऊ शकता, पण मला थोडंसं घट्टपणा असला की छान लागते भाजी, जास्त नाही, नॉर्मल आपला. त्या पद्धतीने मी यामध्ये चांगलं दीड ग्लास पाणी घातलं आहे आणि ग्रेव्हीच्या आकाराने आपण इथे पाणी घालून घेतल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि खळखळून याला उकळी येऊ द्यायची आणि छान शिजू पण द्यायचे आहेत त्या. तर खळखळून उकळी आल्यानंतर आपल्या सोयाबीनच्या वड्या तुम्ही बघू शकता ग्रेव्हीमध्ये मस्त दिसतायत दिसतायत काय छानच झालेले आहेत, खायला पण खूप छान झालेले आहे. तर ही अगदी झणझणीत, तुम्ही नॉनव्हेज खाणारे असतील ना त्यांना विचारा ही भाजीची टेस्ट कशी झाली ते, ते सांगतील तुम्हाला, खरंच अप्रतिम झाली आहे.
सगळेच जण आवडीने खाशील अशा पद्धतीने आपण भाजी केलेली आहे. त्याची ग्रेव्हीसुद्धा खूप छान केलेली आहे. तर अगदी सोपी आणि झटपट होणारी भाजी आहे ही. आणि थंडीचे दिवस आहेत, परत अशी गरमागरम भाजी असली ना तर भात किंवा भाकरी, बाजरीची भाकरी किंवा पोळी कशासोबतही तुम्ही खाऊ शकता किंवा तंदूर केले तरी त्यासोबतसुद्धा तुम्ही मस्त हिचा आनंद घेऊ शकता. अशा पद्धतीची भाजी आपण तयार केलेली आहे. तर अगदी सोपी आणि झटपट होणारी ग्रेव्हीसुद्धा याची छान झाली आणि तुम्हाला करायलाही खूप वेळ लागणार नाही. भाजी तयारी करतोच आपण, पूर्ण तयारी करूनच करावी लागते. तर असं काही नाही की झटपट होणार आहे की पटकन होईल असं नाही. मसाला थोडंसं वाटण करावंच लागेल तुम्हाला आणि भाजीसुद्धा खूप छान होईल. तर वाढतानाच भाजी इतकी छान दिसते आणि खायला तर विचारू नका. मी मस्त गरमागरम पोळी घेतलेली आहे. पोळीबरोबर मस्त आपले सोयाबीन वडे जे आहे ना तोडून मोडून ग्रेव्हीमध्ये खाल्लेले आहे. त्याची चवच खूप छान लागते. मस्त लिंबू घ्यायचं वरतून, सोबतीला कोशिंबीर असेल तर ती घ्या, नाही तर काकडी घ्या, गाजर घ्या, काय असेल ते घ्या. मस्त लोणचं घ्या सोबतीला, लिंबू घ्या, पापड घ्या भाजून आणि खरंच ट्राय करून बघा, एन्जॉय करा ही भाजी. आजच करा, काही असं काही साहित्य लागत नाही. फक्त सोयाबीनच्या वड्या तुम्हाला किराणा दुकानामधून आणाव्या लागतील, तर त्या आणा आणि आज भाजी करा आणि मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा ही तुम्हाला भाजी कशी वाटली. जर तुम्हाला ही सोयाबीन वड्याची भाजी आणि त्याची ग्रेव्ही आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.